अर्धापूरच्या भाग दोन मध्ये या ठिकाणी मित्रांनो मी बाजारचं घेत आहे. दादा कुठला आहे जोड? कोंड्याचा आहे जोड, लाल कंधारमध्ये प्युअर. दाताला कधी आलेत? नेमकेच दाताला या वर्षी. पायाला एकदम पक्के, भाशिंगात सारखेच हात मित्रांनो. या ठिकाणी उंचीला घटमोट बैल हात या ठिकाणी. कामाला सगळ्या गॅरंटी पक्के, गरम दिसालेत बैल एकदम. गाडी गिडीला कामाला सगळ्या चांगले, गाडीला झगडणार की. काय किंमत सांगितली?
ऐंशी आता एकदा दिले एकदा
हा एक दहाला दिले. कुठे गेले?
मालेगाव मालेगाव
हा मालेगावला विकले. बरं बरं, झाला म्हणा एक शब्द. ठीक आहे, धन्यवाद दादा. या ठिकाणी अशा पद्धतीनं बाजार भरलेला आहे मित्रांनो. पहा गावरान गाय सुद्धा आलेल्या. दादा ही गाय कोणाची आहे?
आपलीच आहे.
बरं बरं, हिचे काय सांगितले?
हिचे पस्तीस हजार.
पस्तीस. गावरानमध्ये येते की टक्केवारी आहे थोडी?
टक्केवारीमध्ये पंचवीस.
बरं बरं, पंचवीसमध्ये आहे का? ठीक आहे, धन्यवाद दादा. मामा हे सिंगल कोणाचा आहे बैल?
हे हे भारतो
कोणाचा आहे बैल?
आपला आहे.
चॅनलला टाकायचा. या.
सांगा सांगा. दे रे चायनाला दे रे पहिले.
काय सांगायला दादा किंमत याची?
फोन नंबर
किंमत काय सांगितली?
पंचावन्न हजार.
एकाचे. कामाचा पक्का, फुल गॅरंटी, सगळे बारा बट्टे तुमचे. ठीक आहे. बरं, कोण्या गावचा?
मेंढला.
मेंढल्याच आहे. मेंढल्याच बाजार भरलाय सगळा इथं. हा मेंढल्याचे लोक भरपूर दिसाले व्यापार. तुमचा नंबर सांगा.
ऐंशी दहा पंच्याऐंशी सत्याहत्तर झिरो एक.
ऐंशी दहा पंच्याऐंशी सत्याहत्तर झिरो एक.
पंच्याऐंशी सत्याहत्तर झिरो एक.
चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त करून देता. मामाला देता बरोबर जमून? मामा घेता? बरं बरं बरं, चालते. येतो दादा. या ठिकाणी ही जोडी कोणाची आहे दादा जांभळी? हा बरं, मेंढले करा दादा.
ते आपली आपली
याची काय सांगितले?
याचे एक पंधरा.
एक पंधरा सांगितले काय? बरं बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद एकोणचाळीस सव्वीस.
अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद एकोणचाळीस चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईक आलं तर जमून देसाल?
हो, जमून देतो.
हा धन्यवाद दादा. हा एक एक हा लगेच संध्याकाळी.
धन्यवाद.
हे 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 कोणाचे आहेत दादा? हे कोणाचे आहेत? हा बर बर, हे अलीकडे मामा हे दावण कोणाचे आहे? हा कोण द्यायला माहिती याची? पहा पहा मित्रांनो, अशा पद्धती या ठिकाणी तुमचे आहे दावण?
हे गोरे आलंय.
बर बर बर, यायचे काय? बर बर. दादा हे कुठला आहे जोड?
अर्धापूरचे
सारखा जोड दिसायला मापामध्ये. गेल्यावर आलता काय?
आलता आलता गेल्यावर.
बर, विकले नाही?
नाही विकले हो.
बर बर, चालेल. बर बर, चाल चालते. गेल्या वेळेस घेतलेला आहे व्हिडिओ याच्या. हे कोणाचे होतं दादा?
हे
मामा व्यापारी सांगा, माहिती द्या.
लाजू नका हो.
दो दो मालूम आहे, दो चलो जल्दी आ.
हा.
हा, हे कसे आहेत दाताला?
चार चार चार.
चार दात, सहा दात. काय किंमत सांगितली?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. ते पलीकडे मोठे
मोठे दुसरे एकच आहे ते.
हे जोड आहे तुमचा. मग तुमचा मोबाईल नंबर सांगा.
या नव्याण्णव बावीस पंचवीस चोवीस तीस.
नव्याण्णव बावीस पंचवीस चोवीस तीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील.
कॅमेरा मी देऊळ देऊळ.
कोणत्या गावचे होते? देवळूचे. पहा मित्रांनो, या ठिकाणी सर्व शेतकरी आहे. अं, म्हणजे काय अप्रूप आहे या बाजारमध्ये. पहिलं कधी बी अशा प्रकारचं चॅनल या ठिकाणी आलं नसल्यामुळं मी गेल्या वारी आलो होतो या ठिकाणी. एक दोन मित्राच्या जोड्या विकल्या असं त्यांच्याकडून कळालं, मला फार आनंद झालेला आहे या ठिकाणी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला मग द्यायला घर बसून.
घर बसून
हो, सांगितलं ना त्यांनी, नंबर सांगितला ना.
घर बसून आले.
हो हो. हे कोणाचे दादा? हे हे जोडी मालक नाही कोणी?
मालक नाही कोण.
बर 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 बर. दादा, हे जांभळा कोणाचा आहे?
आपलं.
काय सांगायला किंमत?
याची पंचावन्न हजार सांगतो.
एकल काय आहे?
हो, एकलच आहे.
बर बर बर. पंचावन्न हजार.
हो.
कोण्या गावचा आहे?
हे माझे पिंपळगावचं
महादेव पिंपळगावचा आहे. राम राम सोयरो. काय नाव तुमचं?
आहे. मा कल्याणकर आहे.
कल्याणकर. आम्ही टिळकीच्या मोरे.
बरं बरं.
बर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील.
हो हो, कमी जास्त.
कामाचा सगळ्या पक्का, कोणताही बट्टा नाही, फुल गॅरंटी.
पक्का. नाही, काहीच नाही काही.
मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर अठरा पंच्याण्णव एकतीस तेहतीस.
बहात्तर अठरा पंच्याण्णव एकतीस तेहतीस.
तेहतीस.
धन्यवाद दादा. या ठिकाणी असा बाजार भरलेला आहे मित्रांनो. पलीकडे कोणी जनावरांचे मालक दिसणार गेलेत. दादा, ही जोडी कोणाची आहे?
या मामाचे आहे.
विकली काय?
नाही.
बरं बरं बरं. काय ते सौदा दिसायला चालू. काय सांगितले दादा किंमत? एक आहे की दोन्ही होत?
हे जोडी आहे.
हा, हे जोडी आहे. काय सांगली किंमत? एक लाख रुपये. कोण्या गावचे आहेत? निवग्याचे होत. निवगा कुठला? बारट बसला निवगा. बरं बरं. दादा दादा अं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नाही मोबाईल.
भैया सांग रे.
माझ्याकडे मोबाईल.
आ बरं, ठीक आहे, धन्यवाद. मामा, हे कुठला आहे जोड? भोगाव. कुठला?
भोगाव हे देऊळ पजल.
देळू पसला म्हणजे अर्धापूर तालुक्यातले. घेतलेत काय विकाय आणलेत?
घेतले.
केवढ्याला घेतल्या दादा?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजारला घेतल्या. जरा रटावून किंमत सांगायला इथं शिकून जाता वाटायला. हा, बरं बरं बरं. सगळं जिंकायचेत की काय दादा? ही गावरान गाय कोणाची आहे? लाल कंधारमध्ये या ठिकाणी गावरान गाय वासरू दिसाले, सोबत वेलेली दिसाली काय. दादा, कोणाची आहे गाय? बर बर. ही गाय कोणाची आहे काय लाल कंधार? चला, असू दे. दा- दादा, हे गोरा किती दात आहे?
दोन दात.
दोन सहा दात आहे का?
सहा दात.
बरं, काय किंमत सांगितली?
एक पंचावन्न.
पंचावन्न हजार सांगितली. कोण्या गावचा आहे?
इथल्याचा.
इथलचाच आहे, अर्धापूरचा. कामाचा पक्का आहे का?
सहा.
बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्वद अकरा चाळीस एकोणीस सतरा.
नव्वद अकरा चाळीस एकोणीस सतरा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील.
हो.